दुर्गदुर्गेश्वर रायगडाच्या संरक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या 72 चौक्या स्थापन केल्या होत्या. त्या चौक्यांपैकी कदाचित एक चौकी असावी, कारण या ठिकाणी आपल्याला एक विरगळ सापडलेली आहे. ती विरगळ तुम्हाला जर पाहायची असेल तर पुनाडे गावाच्या काळभैरव मंदिराच्या उजव्या बाजूला तुम्हाला ही विरगळ पाहायला मिळते. ही विरगळ पूर्ण चतुर्भुज प्रकाराची आहे. चारही बाजूने तुम्हाला विरगळचे हे सगळे प्रकार दिसतात. सर्वप्रथम त्यांची लढाऊ वृत्ती, त्यानंतर त्यांना स्वर्गवास नेताना अप्सरा आणि त्यानंतर मग महादेवाचं पूजन करताना. वरच्या बाजूला एक वेगळा दगड इथे स्थित केलेला आहे. खालच्या बाजूला तुम्हाला 5 ते 6 देवांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या दगडामध्ये कोरल्या दिसतात. या ठिकाणी कदाचित कोणत्या तरी एक शूरवीराने आपल्या स्वराज्यासाठी वीरमरण दिले असावे. त्यानंतर याच रस्त्याच्या बाजूला तुम्हाला एक वेगळी समाधी सुद्धा पाहायला मिळते. काळभैरव मंदिराच्या इकडे तुम्हाला एक 2 विरगळी पाहायला मिळतात. म्हणजे हे काका आपल्याला भेटले, त्यांचं नाव ते मारवत कोरपे, त्यांनी आपल्याला विरगळ दाखवली. तर अशा अपरिचित विरगळ जर तुम्हाला पाहायची असेल तर रायगडच्या परिसरात अशा खूप अशा अज्ञात आणि अपरिचित विरगळ तुम्हाला पाहायला मिळतील. तर त्या एकदा तुम्ही नक्की पहा. बाकी ही व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर नक्की करा, कारण आपला इतिहास सर्वांपर्यंत पोहोचवणे तितकंच गरजेचं आहे.